मी की नाही रविवारच्या दिवशी ना बिर्याणी बनवलेली होती, पण त्याचा व्हिडिओ मी शूट केला होता पण अपलोड नव्हता केलेला, कारण की आपला रविवारचा व्लॉग आहे ना आलेला आहे. बघितला नसेल ना तर चॅनलवर जाऊन नक्की बघा तो व्लॉग. आणि माझी रेसिपी जर तुम्हाला आवडत असतील ना, कधी कधी टाकते व्लॉगमध्ये, जर आवडतच असतील ना तर मला नक्की कमेंट करा. मी अजून नवनवीन तुमच्यासाठी ना रेसिपी घेऊन येत जाईल. आणि हो, अजून तुमच्याशी मला एक गोष्ट बोलायची होती. मी ना शॉर्ट व्हिडिओ अपलोड करते ना, शॉर्ट व्लॉग टाकते ना, तर तुम्ही त्याला व्ह्यू करताय पण लाईकच देत नाही आहे. सगळेजण बघताय, वॉच टाईम पण होतो आहे, पण तुम्ही सगळे ना लाईकच करत नाही. तर तेवढी माझी विनंती आहे का व्हिडिओ बघताय ना तर लाईक पण करत जावा आणि कमेंट केली तर आणखी छान वाटेल. एक छोटासा प्रयत्न करते आहे मी सोशल मीडिया चालवण्याचा, तर मला सपोर्ट करा नक्की तुम्ही सर्वांनी. बबडी पण चिकन खात होती तर तिची रिॲक्शनच वेगळी होते. तिला पण फार आवडतं चिकन, म्हणून तिला शिजवलेलं आणि चिकन मी देते आणि तिच्यासाठी आणि भात पण करते मी. पण ती ना आता तिखट खायला लागली ना, त्याच्यामुळं आमच्यामध्येच खाते. तिला एक दीड वर्ष एक वर्षाची होईपर्यंत ना तिला मी सगळं वेगवेगळं बनवलेलं आहे. पण आता ना ती आमच्यासोबतच जेवण करते, आमच्यासोबतच सगळं तिखट खाते, तर म्हणून मी तिच्यासाठी काही वेगळं बनवत नाही. मी जर बबडीसाठी वेगवेगळ्या रेसिपी बनवल्या ना तर त्या नक्कीच तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर नंतर ना मी बिर्याणी टाकून झाली होती, मग म्हटलं चला आपण बिर्याणीबरोबर खायसाठी रस्सा पण बनवून घेऊ, कारण बिर्याणी कोरडी कोरडी जात नसती, त्याच्यामुळे रस्सा हा बनवावाच लागतो आम्हाला आणि आम्हाला फार आवडतो. तर मग रस्स्यासाठी मी काय केलं होतं, कांदा, टमाटो, खोबरं आणि आलं लसूणची पेस्ट केली होती, तीच तेलामध्ये फ्राय केली होती. आणि तेलामध्ये टाकण्या अगोदर आहे ना कढीपत्त्याची तडका नक्कीच द्यायचा, कारण की रस्सा जो असतो ना त्याला कढीपत्त्याची टेस्ट खूप छान लागते. एकदा करून तर बघा. आणि थोडंसं तिखट जास्तच घालायचं. आपली बिर्याणी ना थोडीशी फिकट असते ना, त्याच्यामुळे ना तिखट थोडं जास्तच घालायचं. मग नंतर ती भाजी पण टाकून घेतली होती. मग म्हटलं काय चला बबडीबरोबर थोड्याशा मस्त्या करू. आणि मस्त्या करून झाल्यानंतर तिला झोपवायला घेत होते, पण ती झोपायलाच काय तयार नव्हती बाबा.